महाराष्ट्राच्या भूगोलाचा अभ्यास करायचा म्हणजे सहसा आपण काय करतो, नकाशा उडून बसतो.
हो, बरोबर.
पण आज आपण तसं नाही करणार. आज आपण एक वेगळा प्रवास करूया. समजा आपण एका विमानात बसलोय आणि पश्चिमेच्या समुद्रावरून पूर्वेकडे निघालो आहोत. या प्रवासात आपल्याला महाराष्ट्राची जमीन कशी बदलते, डोंगर कसे उंच होतात आणि मग पठार कसं पसरतं हे प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल.
छान कल्पना आहे.
आज आपल्याकडे याच प्रवासाची माहिती देणारे काही स्रोत आहेत. तेच आपला फ्लाईट प्लॅन असतील. चला तर मग आपला सीटबेल्ट बांधा आणि या हवाई सफारीसाठी तयार व्हा.
ही हवाई सफारीची कल्पना खूपच छान आहे, कारण आज आपण जो महाराष्ट्र पाहतोय ना, त्याचा पाया कोट्यवधी वर्षांच्या प्रवासातच दडलेला आहे.
कोट्यवधी वर्ष?
हो. आपल्या स्रोतांमध्ये अल्फ्रेड वेगनर यांच्या भूखंडवहन सिद्धांताचा उल्लेख आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर एकेकाळी भारत हा आफ्रिका, ऑस्ट्रेलिया यांना जोडलेला गोंडवाना नावाच्या एका मोठ्या जमिनीचा भाग होता.
अच्छा, म्हणजे हे सगळे भूभाग एकत्र होते.
अगदी. पुढे हा महाखंड तुटला आणि भारतीय भूभाग एका मोठ्या बेटासारखा उत्तरेकडे सरकू लागला.
आणि याच प्रवासात त्याची आशियाशी टक्कर झाली, ज्यातून हिमालय तयार झाला. पण मग आपल्या महाराष्ट्राचं काय?
बरोबर. पण त्याही आधी साधारण 6.5 कोटी वर्षांपूर्वी जेव्हा भारत हिंदी महासागरातून प्रवास करत होता, तेव्हा एकापाठोपाठ एक प्रचंड ज्वालामुखीचे उद्रेक झाले.
बापरे!
आणि या उद्रेकांमधून निघालेल्या लावारसाचे थर एकावर एक साचत गेले आणि त्यातूनच आपलं दख्खनचा पठार म्हणजेच महाराष्ट्राचा 90% भाग जन्माला आला.
वा, म्हणजे आजची आपली हवाई सफर ही खरं तर ज्वालामुखीच्या राखेवरून आणि प्राचीन समुद्रावरून होणारा प्रवास आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे आपल्या प्रवासाचे तीन स्पष्ट टप्पे आहेत. पहिला, समुद्राला लागून असलेली कोकण किनारपट्टी. दुसरा, अचानक समोर येणारी सह्याद्रीची उंच भिंत, जी आपल्याला ओलांडावी लागेल.
हो.
आणि तिसरा, ती भिंत ओलांडल्यावर दूरपर्यंत पसरलेलं विस्तीर्ण महाराष्ट्र पठार. सुरुवात कोकणापासून करूया का?
नक्कीच.
तर आपलं विमान पश्चिमेकडून येतंय आणि खाली एक 720 किलोमीटर लांबीची अरुंद जमिनीची पट्टी दिसतीये.
कोकण.
हो, कोकण. स्रोतांनुसार ही पट्टी उत्तरेकडे रुंद आहे, पण दक्षिणेकडे ती निमुळती होत जाते.
हो.
पण मला एक गोष्ट नेहमीच आकर्षित करते, ती म्हणजे हा किनारा सरळ रेषेत नाहीये. तो खूपच, काय म्हणतात त्याला, नागमोडी, दंतूर आहे. यामागे काही खास कारण आहे का?
नक्कीच आहे. आणि हेच कोकणाचं खरं वैशिष्ट्य आहे. स्रोतांमध्ये याला रिया प्रकारचा किनारा म्हटला आहे.
रिया हा शब्द थोडा तांत्रिक वाटतोय.
हो, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. समुद्राची पातळी वाढल्यामुळे नदीच्या मुखाकडचा भाग पाण्याखाली गेला आणि त्यामुळे अनेक लहान मोठ्या खाड्या, नैसर्गिक बंदरं तयार झाली.
अच्छा.
याला आपण असं म्हणू शकतो की निसर्गाने व्यापाऱ्यांसाठी तयार केलेली एक रेडीमेड पार्किंगची सोय आहे.
वाह.
याच रचनेमुळे मुंबईसारखं नैसर्गिक बंदर विकसित झालं, ज्याने भारताच्या अर्थव्यवस्थेला आकार दिला.
ही कल्पनाच किती भारी आहे. म्हणजे कोकणचा भूगोल हाच त्याच्या व्यापाराचा आणि समृद्धीचा पाया आहे.
अगदी. सुरुवात करूया त्या तक्त्यापासून. तो कोकणचे दोन स्पष्ट भाग करतो. उत्तर कोकण म्हणजे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि दक्षिण कोकण म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. आता कागदावर ही फक्त जिल्ह्यांची विभागणी वाटते, पण यामागे जमिनी अस्मानाचा फरक आहे असं दिसतंय.
अगदी. ही काही फक्त प्रशासकीय सोयीसाठी केलेली विभागणी नाहीये. असं समजा की खुद्द भूगोलानेच ही एक सीमारेषा आखलेली आहे. तुम्ही उत्तर कोकणचा विचार करा. काय येतं डोळ्यासमोर?
मुंबई. प्रचंड गर्दी, मोठमोठे उद्योग, धावपळ.
बरोबर. हे सगळं तिथेच का एकवटलंय याचा उत्तर ना तिथल्या जमिनीच्या रचनेत आहे. तक्त्याप्रमाणे उत्तर कोकणचा भाग कसा आहे? रुंद आणि सखल. म्हणजे काय, तर सपाट जमिनीची उपलब्धता जास्त आहे. आणि म्हणूनच तिथे शहरं वाढवणं, रेल्वे मार्ग टाकणं, बंदरं विकसित करणं हे सगळं सोपं गेलं.
अच्छा, म्हणजे उद्योगांना आणि शहरांना पसरायला तिथे नैसर्गिकरित्याच एक फ्लॅट जागा मिळाली. आणि तक्त्यात दक्षिण कोकणबद्दल तर अगदी उलट लिहिलंय, अरुंद, खडकाळ आणि ओबडधोबड. म्हणजे तिथे विकासाला एक नैसर्गिक अडथळा होता का?
बरोबर, अडथळाच म्हणता येईल. तिथे डोंगर थेट समुद्रापर्यंत येतात. सपाट जमीन फार कमी आहे. त्यामुळे मोठे उद्योग किंवा रेल्वेचं जाळं विणणं तिथे खूपच आव्हानात्मक ठरलं. पण इथेच खरी गंमत आहे.
गंमत?
हो. जो घटक उत्तरेसाठी विकासाचा पाया ठरला, तोच दक्षिणेसाठी एक वेगळी संधी घेऊन आला. तिथल्या खडकाळ आणि ओबडधोबड रचनेमुळेच तिथलं जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते अबाधित राहिलं. स्वच्छ किनारे, हिरवीगार डोंगररांग आणि शांतता.
आणि म्हणूनच दक्षिण कोकण एक उत्तम पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आलं.
अगदी.
म्हणजे हे किती विलक्षण आहे. एकाच कोकणची जमीन एका ठिकाणी विकासाला समतल पाया देते, तर दुसरीकडे तीच खडकाळ जमीन पर्यटनासाठीचा दागिना बनते. म्हणजे तो अडथळाच एका अर्थाने संधी ठरला.
बरोबर.
आपण जेव्हा मुंबई गोवा हायवेने जातो तेव्हा चिपळूण नंतर रस्ता अचानक वळणावळणांचा आणि डोंगराळ का होतो, याचं उत्तर मला वाटते ह्याच रचनेत दडलंय.
अगदी बरोबर. तो प्रवासच तुम्हाला जमिनीमधला हा फरक अगदी स्पष्टपणे दाखवून देतो. एकाच प्रदेशाला भूगोलाने दोन वेगवेगळ्या वाटा कशा दाखवल्या याचं हे उत्तम उदाहरण आहे.
हे ती सुद्धा वेगळी असणारच.
हो, तक्त्यात म्हटलंय की उत्तर कोकणात रेताड मृदा म्हणजे सँडी सॉईल आहे आणि दक्षिण कोकणात जांभी मृदा म्हणजे लॅटराईट सॉईल. या मातीच्या फरकाने तिथल्या लोकांच्या ताटात काय वाढलं हे ठरवलं असेल की नाही?
नक्कीच. मातीच ठरवते की त्या प्रदेशाची आर्थिक ओळख काय असेल.
उत्तर कोकणची रेताड, समुद्राजवळची जमीन, ही नारळ आणि सुपारीसाठी उत्तम आहे.
हो, तिथल्या वाड्या प्रसिद्ध आहेत.
हो, तिथल्या वाड्या म्हणजे नारळी पोफळीच्या बागा हे तिथल्या अर्थव्यवस्थेचं केंद्र आहे. पण दक्षिण कोकणची गोष्टच वेगळी आहे. तिथली जांभी माती, जी लोह आणि ॲल्युमिनियममुळे लाल रंगाची दिसते, ती म्हणजे एक प्रकारे निसर्गाचं वरदानच आहे.
एक मिनिट, जांभी माती आणि लोह. मी असं ऐकलंय की जगात प्रसिद्ध असलेल्या हापूस आंब्याची जी एक विशिष्ट चव आणि रंग आहे, त्याचा संबंध या जांभ्या खडकातल्या लोहाशी आहे. यात काही तथ्य आहे का? अगदी. तेच तर या मातीचं वैशिष्ट्य आहे. या मातीतला जो लोहाचा अंश आहे आणि इतर खनिजं आहेत, तीच आंब्याला तो अप्रतिम स्वाद, सुगंध आणि तो केशरी रंग देतात.
अरे वा!
म्हणूनच देवगड आणि रत्नागिरीचा हापूस जगात सर्वोत्तम मानला जातो.
आणि एवढंच नाही, याच मातीत काजूचं पीकही भरघोस येतं. त्यामुळे मातीच्या या दोन प्रकारांनी कोकणच्या दोन्ही भागांना दोन वेगवेगळ्या आर्थिक ओळख दिल्या आहेत. एकाला नारळ सुपारी तर दुसऱ्याला आंबा काजू.
वा!
म्हणजे आपण जो आंबा खातो त्याची चव ती हजारो वर्षांच्या भौगोलिक प्रक्रियेत दडलेली आहे. आता तक्त्यातल्या शेवटच्या मुद्द्याकडे येऊया, जो मला सगळ्यात जास्त रहस्यमय वाटला. विशेष भौगोलिक वैशिष्ट्य. उत्तर कोकणात जवार मोखाडा पठार आणि दक्षिण कोकणात कातळ शिल्पे, या दोन्ही गोष्टी त्या त्या भागाबद्दल काय सांगतात?
जवार मोखाडा पठार म्हणजे उत्तर कोकणातला एक वेगळाच द्वीप आहे असं समजा. तो Sahyadri चाच एक भाग आहे, पण तो मुख्य रांगेपासून थोडा तुटलेला आणि उंचावर आहे.
अच्छा.
त्यामुळे तिथलं हवामान किनाऱ्यापेक्षा थंड असतं, जंगलं वेगळ्या प्रकारची आहेत आणि मुख्य म्हणजे तिथे आदिवासी संस्कृती आजही जपली गेली आहे. ते एक वेगळं कोकण आहे. पण दक्षिण कोकणची कातळ शिल्पे ही तर काळाच्या पोटात दडलेली एक अद्भुत गोष्ट आहे.
कातळ शिल्पे म्हणजे खडकावर कोरलेली चित्र, बरोबर?
हो, पण ही साधी चित्र नाहीत. ही हजारो वर्षांपूर्वी अश्मयुगीन मानवाने जांभ्या खडकांच्या सड्यांवर कोरलेली आहेत. यात प्राणी, पक्षी, माणसं आणि काही भूमितिक आकार आहेत.
हजारो वर्षांपूर्वीची.
हो, आणि गंमत म्हणजे यातली अनेक शिल्प तर अगदी अलीकडे म्हणजे गेल्या दशकातच शोधली गेली आहेत. स्थानिक लोक यांना देवचार किंवा पांडवांची चित्र असं काहीतरी मानत होते. यातून दिसतं की भूगोल केवळ इतिहास जपत नाही, तर कधीकधी तो आपल्या पोटात अशी गुप्तही लपवून ठेवतो.
कमाल आहे. जमिनीच्या पोटात काय आहे आणि जमिनीवर काय आहे याने कोकणची दोन वेगळी ओळख तयार केली. पण कोकणची खरी जीवनरेखा तर जमिनीवरून वाहते, म्हणजे तिथल्या नद्या. आपल्या दुसऱ्या स्रोताकडे, त्या नकाशाकडे वळूया का? त्यात याच जीवनरेखांचं एक वेगळंच चित्र दिसतं.
हो, आणि ती गोष्ट तर याहूनही रंजक आहे.
या नकाशावर आपण किनारपट्टीवरून एक प्रवास करूया. उत्तरेला पालघर ठाण्यात डहाणू, वसई, ठाण्याच्या खाड्या दिसतायत. मग खाली मुंबईत मनोरी, मालाड, माहीम.
अजून दक्षिणेला गेलो की रायगडमध्ये धरमतर, रोहा, राजापुरी, बाणकोट, रत्नागिरीत केळशी, दाभोळ, जयगड आणि मग सिंधुदुर्गात कर्ली आणि तेरेखोल. पण ह्या नकाशात एका बॉक्समध्ये एक वाक्य लिहिलंय जे सगळं चित्रच बदलून टाकतं. नद्यांची लांबी कमी असून त्या अतिशय वेगाने वाहतात, त्यामुळे त्रिभुज प्रदेश न बनता खाड्या तयार होतात. मला नेहमी हा प्रश्न पडतो की आपल्याकडच्या नद्या गंगा किंवा गोदावरीसारखा सुपीक त्रिभुज प्रदेश का नाही बनवत? त्यांना कसली एवढी घाई असते?
हा तुमच्या प्रश्नातच उत्तर दडलंय. त्यांना खरंच खूप घाई असते.
म्हणजे?
यामागचं विज्ञान अगदी सोपं आहे. कोकणातल्या सगळ्या नद्या कुठे उगम पावतात?
सह्याद्रीच्या उंच कड्यांवर.
बरोबर. आणि त्यांना पोचायचं कुठे असतं? अगदी जवळ असलेल्या अरबी समुद्रात. सह्याद्री आणि समुद्र यातलं अंतर किती? जेमतेम 50 ते 100 किलोमीटर. म्हणजे त्यांना प्रवास करायला खूप कमी अंतर मिळतं.
आणि उतार प्रचंड.
अगदी. प्रचंड उतार. त्या प्रचंड उतारावरून इतक्या वेगाने त्या खाली येतात की त्या आपल्यासोबत आणलेला गाळ समुद्राच्या तोंडाशी साठवूच शकत नाहीत. त्रिभुज प्रदेश बनायला काय लागतं? नदीचा वेग समुद्राजवळ आल्यावर मंदावा लागतो, जेणेकरून ती सोबत आणलेला गाळ तिथे टाकू शकेल.
पण कोकणातल्या नद्या थेट समुद्रात उडी मारतात.
बरोबर. त्यांना तो गाळ साठवायला वेळच मिळत नाही.
म्हणजे त्या धावपटूसारख्या आहेत, मॅरेथॉन धावपटूसारख्या नाहीत. त्यांना आपलं सामान म्हणजे गाळ टाकायला वेळच नाही. मग खाडी म्हणजे नेमकं काय? ती कशी तयार?
खाडी म्हणजे नदी आणि समुद्राची एक वेगळ्या प्रकारची भेट आहे. नदीने वेगामुळे आपलं पात्र खोलवर कोरलेलं असतं. जेव्हा समुद्राला भरती येते तेव्हा समुद्राचं खारं पाणी त्या खोल पात्रातून नदीच्या पोटात कित्येक किलोमीटर आतपर्यंत शिरतं.
अच्छा.
नदीच्या मुखाचा हा जो भाग भरतीच्या पाण्याने व्यापला जातो तो भाग म्हणजे खाडी. त्यामुळे कोकणात त्रिभुज प्रदेशाऐवजी खाड्यांची एक सुंदर मालिकाच तयार झाली आहे. म्हणजे ही झाली कोकणची अरुंद पण अत्यंत महत्वाची पट्टी. पण या पट्टीला पूर्वेकडे कोणीतरी अडवून ठेवलंय, एक मोठी हिरवीगार भिंतच जणू.
हो.
आपण सह्याद्रीबद्दल बोलतोय नाही का?
हो, आणि ही फक्त भिंत नाही, स्रोतांमध्ये सह्याद्रीचा उल्लेख महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक असा केला आहे.
जलविभाजक?
हो, ही एक साधी संकल्पना वाटते, पण याच एका गोष्टीने महाराष्ट्राचे दोन पूर्णपणे वेगळे जग तयार केले आहेत.
दोन वेगळे जग? ते कसं काय?
असं बघा, नैऋत्य मोसमी वारे समुद्रावरून बाष्प घेऊन येतात.
हो.
आणि या सह्याद्रीच्या भिंतीला अडतात, त्यामुळे पश्चिमेकडे म्हणजे कोकणात ते प्रचंड पाऊस देतात. त्यामुळे तो हिरवागार दमट कोकण तयार होतो.
बरोबर.
पण हेच वारे जेव्हा ही उंच भिंत ओलांडून पूर्वेकडे जातात, तेव्हा त्यांच्यातलं बाष्प जवळजवळ संपलेलं असतं.
अच्छा, म्हणजे कोरडे होतात.
अगदी. त्यामुळे पूर्वेकडील पठारी प्रदेश कोरडा राहतो. यालाच पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतात.
म्हणजे एकाच वेळी सह्याद्रीच्या एका बाजूला पूरसदृश पाऊस?
तर दुसऱ्या बाजूला दुष्काळाची चिंता.
एकाच पर्वताने हवामान, शेती, संस्कृती आणि माणसांचा स्वभाव सगळं काही विभागलंय.
म्हणजे Sahyadri हा फक्त जलविभाजक नाही, तर तो जीवनशैली विभाजक आहे.
छान शब्द आहे.
आणि याची उंचीही प्रचंड आहे.
आपल्यासमोर जो पहिला स्रोत आहे तो सह्याद्रीतील प्रमुख शिखरं त्यांच्या उंचीनुसार दाखवतो आणि यादीत पाहिल्यावर सगळ्यात आधी लक्ष वेधून घेतं ते अर्थातच कळसुबाई शिखर. उंची आहे 1646 मीटर.
महाराष्ट्राचा एव्हरेस्ट असंही म्हणतात त्याला.
हो, अगदी.
आणि हे बिरुद त्याला साजेसं आहे म्हणा. पण एक गंमत अशी आहे की दुसऱ्या क्रमांकावर असलेलं साल्हेर शिखर, जे नाशिक जिल्ह्यात आहे, ते उंचीने फार मागे नाही आहे. त्याची उंची आहे 1567 मीटर.
अच्छा.
म्हणजे दोन्हीमध्ये फक्त 79 मीटरचा फरक आहे. तरी कळसुबाईलाच महाराष्ट्राचा एव्हरेस्ट का म्हणतात?
हा चांगला मुद्दा आहे. मला वाटतं यात उंची तर आहेच, पण त्यासोबतच कळसुबाई हे ट्रेकर्ससाठी एक मोठं आकर्षण आहे. ते शिखर सर करणं हे अनेक गिर्यारोहकांसाठी एक स्वप्न असतं.
हो.
त्यामुळे ती ओळख जास्त घट्ट झाली असावी. पण तुम्ही म्हणालात तसं साल्हेरचं ऐतिहासिक महत्त्व खूप मोठं आहे.
हो हो तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने मुघलांविरुद्ध एक मोठी लढाई जिंकली होती.
बरोबर.
अगदी. पण या यादीकडे पाहिल्यावर मला एक वेगळाच पॅटर्न दिसतोय.
काय?
कळसुबाई आहे अहमदनगर नाशिक सीमेवर, साल्हेर नाशिकमध्ये, त्यानंतर चौथ्या पाचव्या क्रमांकावर हरिश्चंद्रगड अहमदनगरमध्ये आणि सप्तशृंगी पुन्हा नाशिकमध्ये.
हो, खरंय.
म्हणजे पहिल्या पाचपैकी चार शिखरं ही नाशिक अहमदनगरच्या पट्ट्यातच आहेत.
अरे हो.
असं वाटतंय की सह्याद्रीचा हा जो भाग आहे ना, तो स्वतःच एक हाय अल्टिट्यूड झोन आहे.
बरोबर. तिसऱ्या क्रमांकावर येणारं महाबळेश्वर, जे साताऱ्यात आहे, 1438 मीटर, ते भौगोलिकदृष्ट्या थोडं दक्षिणेकडे आहे आणि त्याचं स्वरूपही वेगळं आहे, नाही का?
हो, ते एक थंड हवेचं ठिकाण, एक पर्यटन स्थळ म्हणून जास्त प्रसिद्ध आहे. पण हा नाशिक नगरपट्ट्यातली जी शिखरं आहेत ती जास्त राकट, जास्त दुर्गम वाटतात.
आणि याच राकटपणात इतिहास आणि श्रद्धा कशी मिसळलेली आहे बघा. हरिश्चंद्रगड, जो 1424 मीटर उंच आहे, तो केवळ एक डोंगर नाही, तो एक अतिप्राचीन किल्ला आहे.
खरंय, तिथली लेणी, पुष्करणी आणि तो कोकणकडा.
हो, तो थरारक अनुभव.
म्हणजे हा निव्वळ भूगोल राहत नाही, तो एक सांस्कृतिक ठेवा बनतो.
सप्तशृंगीचं पण तसंच आहे.
अगदी. ते एक महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे. म्हणजे लोकांनी या उंचीचा, या दुर्गमतेचा धसका घेतला नाही, उलट त्यांनी या जागांना पवित्र मानलं, तिथे आपली श्रद्धास्थानं निर्माण केली.
आणि ही यादी तोरणा किल्ल्यावर येऊन थांबते, जो पुणे जिल्ह्यात आहे आणि त्याची उंची आहे 1404 मीटर.
हो, तोरणा.
या किल्ल्याचं महत्त्व तर काही वेगळंच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी जिंकलेला हा पहिला किल्ला.
विचार करा, म्हणजे एका तरुण राजानं आपल्या स्वराज्याचा पाया इतक्या उंच आणि अवघड जागेपासून रचला.
यातूनच भूगोलाचा सामरिक महत्त्व किती होतं हे दिसतं. ही तर झाली अडथळ्याची गोष्ट.
पण ही प्रचंड भिंत पाहून मला प्रश्न पडतो की लोक पूर्वी याच्या आरपार जात कसे असतील? म्हणजे व्यापार, प्रवास हे सगळं थांबलं होतं का?
नाही नाही.
इथेच घाटांचं महत्त्व समोर येत असणार, बरोबर?
बरोबर. आणि इथेच आपला दुसरा स्रोत म्हणजे तो दुसरा नकाशा खूप महत्वाचा ठरतो. तो दाखवतो की ही भिंत अभेद्य नाही, तिला दरवाजे आहेत आणि ते दरवाजे म्हणजे घाट.
अच्छा, हां.
हा नकाशा पाहिल्यावर एक आश्चर्यकारक गोष्ट लक्षात येते. कोकणातील प्रत्येक महत्वाच्या शहराला पठारावर एक जोड शहर आहे आणि त्यांना जोडणारा एक विशिष्ट घाट आहे.
अरे वा, हे तर खूपच सुंदर आहे.
हो, ही व्यवस्था इतकी सुसूत्र आहे की जणू काही ती कोणीतरी आराखडा तयार करून बनवली आहे.
म्हणजे प्रत्येक शहराची एक पठारावरची जोडी आहे, हे मी या नजरेने कधीच पाहिलं नव्हतं.
तर याची सुरुवात होते मुंबईपासून.
हो, मुंबईला दोन महत्वाच्या शहरांशी जोडणारे दोन प्रचंड मोठे घाट आहेत, मुंबई ते नाशिक.
हा प्रवास होतो थळ घाटातून, ज्याला आपण कसारा घाट म्हणूनही ओळखतो.
आणि हा मार्ग किती महत्वाचा आहे?
हो, याचा अंदाज यावरून येतो की मुंबईच्या बंदरात उतरणारा बराचसा माल याच घाटातून पुढे उत्तर भारताकडे जातो.
म्हणजे हा भारताच्या प्रमुख आर्थिक मार्गांपैकी एक आहे.
नक्कीच. आणि दुसरा याहूनही जास्त व्यस्त मार्ग म्हणजे मुंबई पुणे, जो बोर घाटातून जातो.
देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी यांना जोडणारी ही एक धमनीच आहे.
हो, 1853 साली भारतातली पहिली रेल्वे जरी मुंबई ठाणे धावली असली तरी खरं आव्हान होतं ते हा बोरघाट ओलांडण्याचं. ते इंजिनिअरिंगचं एक अद्भुत उदाहरण मानलं जातं.
खरंय. आणि या दोन मोठ्या मार्गांच्या थोडं खाली आलो की ठाणे कल्याणला अहमदनगरशी जोडणारा माळशेज घाट लागतो.
हो, माळशेज.
हा घाट त्याच्या निसर्गरम्यतेसाठी प्रसिद्ध आहे. आणि पावसाळ्यात तर?
हा हा, पावसाळ्यात तर माळशेज घाटाचा अनुभव काही वेगळाच असतो. तो रस्ता कमी आणि धबधबा जास्त वाटतो.
हो ना, पण त्या सौंदर्यापलीकडे तो एक महत्वाचा वाहतुकीचा मार्ग आहे.
आहेच, जो मुंबई महानगर प्रदेशाला थेट अहमदनगरशी जोडतो.
मग आपण कोकणात आणखी दक्षिणेकडे गेलो की चिपळूण शहर दिसतं.
चिपळूणला पठारावरच्या कराडशी जोडण्याचं काम कुंभार्ली घाट करतो.
चिपळूण हे कोकणातलं एक महत्वाचं व्यापारी केंद्र आणि कराड हे पश्चिम महाराष्ट्रातलं.
अगदी, या दोन आर्थिक केंद्रांना हा घाट जोडतो.
आणि त्यानंतर येतो आंबा घाट, जो रत्नागिरीला कोल्हापूरशी जोडतो.
म्हणजे रत्नागिरीचा जगप्रसिद्ध हापूस आंबा.
आणि इतर उत्पादनं याच घाटातून कोल्हापूरच्या बाजारपेठेत आणि पुढे देशभर पोहोचतात.
याला आंब्याचा मार्ग म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
नाही, अजिबात नाही.
आणि ही साखळी इथेच थांबत नाही. सगळ्यात दक्षिणेला आंबोली घाट आहे, जो सावंतवाडीला थेट बेळगावशी जोडतो.
अच्छा.
आता गंमत पहा, बेळगाव हे कर्नाटक राज्यात आहे.
हो.
म्हणजे या घाटांनी केवळ राज्यांतर्गतच नाही तर आंतरराज्यीय संबंधही जोडले आहेत.
कोकणातून कर्नाटकात जाण्याचा हा शतकानुशतके जुना मार्ग आहे.
अगदी. चला तर मग आता हे घाट ओलांडून पठारावर प्रवेश करूया.
हो, नक्कीच.
तर Sahyadri ची भिंत ओलांडून आपलं विमान आता पूर्वेकडे आले.
आणि खाली दूरपर्यंत पसरलेला एक विस्तीर्ण सपाट प्रदेश दिसतोय, महाराष्ट्र पठार.
ज्याला आपण देश असंही म्हणतो.
हो, देश. स्रोतानुसार महाराष्ट्राचा जवळजवळ 90% भाग याच पठाराने व्यापला आहे. आणि हे पठार ज्वालामुखीच्या लावारसापासून बनलेल्या बेसाल्ट खडकापासून तयार झाले आहे.
हो, आणि ही प्रक्रिया कोट्यावधी वर्ष चालली. कल्पना करा, जमिनीला मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत आणि त्यातून तप्त लाव्हारस बाहेर येतोय आणि हजारो चौरस किलोमीटरच्या प्रदेशात पसरतोय. एक थर थंड झाल्यावर त्यावर दुसरा, मग तिसरा, असे अनेक थर साचून या पठाराची निर्मिती झाली.
यालाच डेक्कन ट्रॅप्स म्हणतात ना?
अगदी बरोबर, डेक्कन ट्रॅप्स. आणि या निर्मिती प्रक्रियेतच महाराष्ट्राच्या समृद्धीचं रहस्य दडलं आहे.
समृद्धीचं रहस्य? ते कसं काय?
हा जो बेसाल्ट खडक आहे, तो जेव्हा हजारो वर्षांच्या ऊन पावसाने झिजतो, तेव्हा त्यातून एक विशिष्ट प्रकारची माती तयार होते.
काळी माती.
हो, आपली काळी कसदार मृदा किंवा रेगूर मृदा. ही माती पाणी धरून ठेवण्यासाठी उत्तम असते आणि कापूस, ऊस, ज्वारी यांसारख्या पिकांसाठी अत्यंत सुपीक असते.
म्हणजे ज्या ज्वालामुखीने एकेकाळी विनाश घडवला असेल,
त्याच ज्वालामुखीच्या राखेने महाराष्ट्राला सुपीकतेचं वरदान दिलं.
म्हणजे पठाराची संपत्ती अक्षरशः ज्वालामुखीच्या पोटातून आली आहे. पण हे पठार एक सलग सपाट नाहीये, नाही का?
नाही, अजिबात नाही.
स्रोतांमधील नकाशात सह्याद्रीपासून पूर्वेकडे जाणाऱ्या काही डोंगररांगा दिसतायत. सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्रगड, बालाघाट आणि शंभू महादेव.
हो.
ह्या नकाशावरच्या केवळ रेषा आहेत की यांचंही काही वेगळं महत्त्व आहे?
या केवळ रेषा नाहीत, तर या पठाराच्या उपरचना आहेत. जसा Sahyadri हा मुख्य जलविभाजक आहे, तशाच ह्या डोंगर रांगा दुय्यम जलविभाजकाचं काम करतात.
दुय्यम जलविभाजक.
हो, या रांगांमुळे पठारावर वेगवेगळी नदीखोरी तयार झाली आहेत. याला असं समजा की महाराष्ट्र पठार ही एक मोठी थाळी आहे आणि ह्या डोंगर रांगा म्हणजे त्या थाळीत ठेवलेल्या वाट्यांसारख्या आहेत, ज्याने प्रत्येक नदीचं क्षेत्र वेगळं केलं आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की याच उपरांगांमुळे महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम असलेली नदीखोरी आणि दुसरीकडे दुष्काळी पट्टे एकाच वेळी अस्तित्वात आहेत?
अगदी अचूक मुद्दा पकडलाय. सातमाळा अजिंठा रांगेने तापी पूर्णा खोऱ्याला गोदावरी खोऱ्यापासून वेगळं केलं.
बरोबर.
हरिश्चंद्रगड बालाघाट रांगेने गोदावरी आणि भीमा नदीची खोरी विभागली, तर शंभू महादेव रांगेने भीमा आणि कृष्णा नदीची खोरी वेगळी केली.
अच्छा.
त्यामुळे प्रत्येक खोऱ्यात पाण्याची उपलब्धता, जमिनीचा पोत आणि हवामान थोडं वेगळं आहे आणि याचा परिणाम थेट इतिहासावर झाला. प्रत्येक नदीखोऱ्याने आपापली स्वतंत्र संस्कृती जपली.
आणि स्वतंत्र राज्यसुद्धा.
हो, अनेकदा स्वतंत्र राज्य. गोदावरी खोऱ्यात सातवाहनांसारखी साम्राज्य उदयास आली, ती तिथल्या सुपीकतेमुळेच. म्हणजे भूगोलाने महाराष्ट्राचा इतिहास घडवला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि अगदी उत्तरेला सातपुडा पर्वतरांग आहे, जी महाराष्ट्राची नैसर्गिक उत्तर सीमाच तयार करते.
हो, ही रांग पूर्वेकडून पश्चिमेकडे पसरलेली आहे, नर्मदा आणि तापी या नद्यांच्या खोऱ्यांच्या मध्ये.
आणि आपल्या स्रोतांमध्ये एक उल्लेख आहे की हा एक गटपर्वत आहे, म्हणजे ब्लॉक माउंटेन. हा प्रकार नक्की काय असतो?
याची कल्पना करणं खूप सोपं आहे. म्हणजे जमिनीच्या आतल्या हालचालींमुळे एखादा मोठा भूभाग खाली खचतो आणि त्याच्या दोन्ही बाजूंचे भाग वर उचलले जातात. आपण एका पट्टीच्या मधोमध दाब दिला की जशी तिची दोन्ही टोकं वर येतात, तसंच काहीसं.
या रांगेतील अस्तंबा हे शिखर नंदुरबार जिल्ह्यात आहे, नाही का?
हो, अस्तंभा शिखर.
स्रोताचं पठार आणि थंड हवेचं ठिकाण पण आहे.
हो, पण खरी गंमत पुढे आहे. हाच सातपुडा, म्हणजे हीच रांग पूर्वेकडे अमरावती जिल्ह्यापर्यंत जाते.
अरे वा!
आणि तिथे त्याला काय म्हणतात?
तिथे त्याला गाविलगड टेकड्या असं म्हणतात आणि याच टेकड्यांमध्ये विदर्भाचं नंदनवन चिखलदरा वसलेलं आहे.
हे इंटरेस्टिंग आहे. मला वाटलं होतं की गाविलगड टेकड्या पूर्णपणे वेगळे आहेत.
नाही, त्या सातपुड्याचाच एक भाग आहे. आणि बरं का, ही दोन्ही थंड हवेची ठिकाणं म्हणजे तोरणमाळ आणि चिखलदरा यांचा विकास इंग्रजांनी केला होता.
अच्छा, त्यांना उन्हाळ्यात एका थंड जागेची गरज होती म्हणून?
अगदी. म्हणजे बघा, भूगोलाचा थेट परिणाम प्रशासकीय निर्णयांवर कसा होतो. खरंय. आणि सातपुड्याच्या या सलग रांगेपेक्षा पूर्व विदर्भातलं चित्र खूपच वेगळं दिसते. म्हणजे आपल्या दुसऱ्या नकाशात तर डोंगर कमी आणि वर्धा वैनगंगा नद्यांची खोरीत जास्त दिसतंय.
बरोबर ओळखलत. पूर्व विदर्भ हा प्रामुख्याने मैदानी आणि नद्यांच्या खोऱ्यांचा प्रदेश आहे. पण कसं आहे ना, त्याला आकार दिलाय तो तिथल्या स्थानिक टेकड्यांनी.
कोणत्या टेकड्या?
जसं की गडचिरोली जिल्ह्यात चिरोल, सुरजागड, भामरागड अशा टेकड्या आहेत. गोंदियामध्ये दरेकसा आहेत, तर नागपूरजवळ गरमसूर टेकड्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याच लहान वाटणाऱ्या टेकड्या वर्धा आणि वैनगंगेसारख्या मोठ्या नद्यांना दिशा देतात.
म्हणजे या टेकड्या त्या प्रदेशाचा वॉटरशेड म्हणून काम करतात, असं म्हणायचंय?
अगदी.
आता आपल्या तिसऱ्या स्रोताकडे येऊया. हा एक तक्ता आहे ज्यात संपूर्ण महाराष्ट्रातल्या अशा अनेक लहान डोंगरांची जिल्ह्यानुसार यादी दिली आहे.
हो, आणि यातली काही नावं तर खूप ओळखीची आहेत.
उदाहरणार्थ औरंगाबाद जवळच्या वेरूळच्या डोंगर रांगा.
बरोबर. विचार करा, त्या रांगा नसत्या तर ती जगप्रसिद्ध लेणी कुठे कोरली असती?
खरंय. आणि नांदेड जिल्ह्यातल्या मुदखेड आणि निर्मळ डोंगर रांगा.
हो, आणि इथे पुण्याजवळचे तांभिणी आणि आंबले डोंगरही दिसतायत.
आज हे ट्रेकिंग आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत, पण जुन्या काळी
जुन्या काळी कोकणात उतरणाऱ्या घाटमार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी यांचं सामरिक महत्त्व किती असेल?
अगदी बरोबर. म्हणजे धुळ्याचे गाळणा डोंगर असोत की नाशिकचे चांदवड डोंगर, या प्रत्येकाने आपापल्या परिसराला एक वेगळी ओळख दिली आहे.
तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. कोणती? पुढा नाही, तर प्रत्येक जिल्ह्यात पसरलेलं लहान मोठ्या डोंगर टेकड्यांचं एक सुंदर आणि गुंतागुंतीचं झाड आहे.
आणि या प्रत्येकाची स्वतःची एक भौगोलिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळख आहे.
हो, अगदी.
बरोबर. आणि म्हणूनच माझ्या मनात एक शेवटचा विचार येतो की ही सगळी नावं केवळ परीक्षेसाठी लक्षात ठेवण्याऐवजी आपण असा विचार करू शकतो का की याच डोंगररांगांनी आणि टेकड्यांनी महाराष्ट्रातले जुने व्यापारी मार्ग कसे असतील,
किल्ल्यांसाठी जागा कशा निवडल्या गेल्या असतील?
आणि मानवी वस्त्या कुठे आणि का वसल्या असतील हे ठरवलं. कारण शेवटी भूगोल हाच तो इतिहासाचा खरा मंच असतो, नाही का?